नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर लिखित ययाती या कादंबरीच्या कालच्या भागात आपण पाहिले की ययाती आपली बालमैत्रीण ललिता हिला घेऊन राजवाड्यात परततो. पण ललिताचे ययातीबरोबर असणे त्याच्या आईला आवडत नाही व ती तिला मृत्यूदंड देते. यामध्ये आता नवीन भागाला सुरुवात होत आहे, ती म्हणजे दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मुलीपासून, देवयानीपासून. कचावर प्रेम करणाऱ्या देवयानीचे स्वगत आपण वाचत होतो. आता पुढे वाचन करूयात. नाही, मी अशी बाकीच्या बायकांसारखी रडत आणि खुडत बसणार नाही. मी चार चौघींपेक्षा निराळी आहे. मी असामान्य आहे. देवाने मला रूप दिले आहे. बाबांनी मला बुद्धी दिली आहे. बाबांची पहिली सारी तपश्चर्या धुळीला मिळाली. आता पुन्हा ते नवी विद्या संपादन करण्यासाठी तपाला बसणार आहेत. त्यांची मुलगी आहे मी. जगाला भीक न घालणाऱ्या शुक्राचार्यांची कन्या आहे मी. कचाला विसरून जाणार आहे मी. त्याच्यावरले माझे प्रेम विसरून जाणार आहे मी. मला शाप देऊन गेला आहे तो. खरे प्रेम कधी शाप देऊ शकेल का? काय म्हणे, कुणीही ऋषीपुत्र तुझ्याशी लग्न करणार नाही. ऋषीपुत्रांच्या गळ्यात माळ घालून रानातल्या झोपडीत दिवस काढण्याची इथं कुणाला हौस आहे? वेडा कच. माझा इतका जवळ आला तो, पण माझे मन त्याला कधीच कळलं नाही. केवळ फुलांनी शृंगारण्याकरिता का आदिशक्तीने मला हे अलौकिक सौंदर्य दिलं आहे? शर्मिष्ठेसारखी लावण्यवती राजकन्या रात्रंदिवस मला हेवा करते, तो काय उगीच? उद्या वसंतोत्सव सुरू होणार आहे, म्हणून आज तिला झोपसुद्धा आली नसेल. या उत्सवात देवयानीहून सुंदर दिसण्याकरता कोणती वस्त्रे नेसावीत याचा विचार करीत बसली असेल ती. विचार करीत रात्रभर जाग म्हणावे. उत्सवाचा पहिला दिवस म्हणून उद्या सकाळी राजकन्या आणि तिच्या मैत्रिणी वनविहाराला जाणार आहेत. तिथे जलक्रीडा करणार आहेत. बाबांना वाईट वाटू नये म्हणून मीही जाणार आहे. कचाने स्वर्गलोकातून माझ्यासाठी आणलेले ते सुंदर वस्त्र मी नेसले म्हणजे साऱ्या मुली माझ्याकडे टकमक पाहू लागतील. या उत्सवाकरिता म्हणून मी कितीतरी दिवस मी ते जपून ठेवले आहे. शर्मिष्ठेला त्याची कल्पनासुद्धा नसेल.
पट्टाशूक नेसलेली देवयानी तिने पाहिली आहे म्हणजे? पण ते कचाने दिलेले वस्त्र आहे. तो इथं राहायला आला तेव्हा त्याने भेट म्हणून दिलेली वस्तू आहे ती. त्यावेळी स्वार्थासाठी का होईना तो माझ्यावर प्रेम करीत होता. माझी त्याच्यावर प्रीती जडली होती. ते वस्त्र मी तेव्हा नेसले असते तर ते शोभून गेले असते. पण परस्परांचे प्रेम लोप पावल्यावर, प्रेमिकांनी एकमेकांना शाप दिल्यावर, छे, मी ते नेसले तर जळून राख झालेल्या प्रीतीच्या आठवणी माझ्या मनात पुन्हा पुन्हा फुलू लागतील. मला आवडणारी फुले तोडण्याकरिता आपला जीव धोक्यात घालून कच उंच दरडीवर कसा चढायचा? माझे वर्षावनृत्य पाहताना तो एखाद्या नागासारखा कसा डुलायचा? पहाटे माझी झोपमोड होऊ नये म्हणून बागेच्या अगदी कोपऱ्यातल्या कुंजात जाऊन मंद स्वरात मंत्रपठण कसे करायचा? स्वर्गातील कुठल्याही अप्सरेहून तू अधिक सुंदर दिसतेस असे एखाद्या वेळीच, पण किती गोड स्वरात तो म्हणायचा. आणि मी तू मोठा तोंडपूजा आहेस असे म्हटले म्हणजे जे सुंदर असतं त्याचीच पूजा जग करतं असं उत्तर तो हसत कसे द्यायचा? नकोच त्या आठवणी. एक एक आठवण म्हणजे अग्नीची ज्वाळा आहे. तिचे चटके काळजाला असे बसतात. कचाचे प्रेम विसरून जायचे मी ठरवले आहे. मग त्याने दिलेले वस्त्र असेल ते फार सुंदर असेल. इंद्राणीला सुद्धा तसले पट्टाशूक नेसायला मिळाले नसेल. पण मी ते का नेसावे? ते कितीही सुंदर असले तरी त्याच्या चिंध्या करून टाकायला हव्यात. त्याचे पोतेरे करून त्याने अंगण झाडायला हवे. त्या कृतघ्नाला ही शिक्षा योग्य होईल. मी हळूच उठले आणि जलक्रीडेसाठी काढून ठेवलेल्या वस्त्रांतून ते लाल अशुक बाहेर अंगणात घातले. दोन्ही हातांनी ते उंच धरावे आणि टरकन फाडावे म्हणून मी ते वर केले. पण ते फाडायला माझे हात धजेनात. कदाचित एखाद्या पुरुषाने ते फाडले असते, कचाने तर त्याचे नक्की तुकडे तुकडे केले असते. पण मी स्त्री आहे. सौंदर्याची पूजा हा स्त्रीचा धर्म आहे. ती कुठल्याही सुंदर वस्तूचा नाश करू शकत नाही. चंद्रसुद्धा त्या अशुंकाच्या दर्शनाने मोहून जाऊन आकाशात थांबला असावा. आता तो आनंदाने हसू लागेल आणि मग उद्याची पौर्णिमा आजच होईल. जलक्रीडेनंतर उद्या हे वस्त्र मी नेसले की माझे रूप असे खुलेल, आपला बाप राजा आहे या गोष्टीचा फार गर्व झाला त्या शर्मिष्ठेला. जेव्हा तेव्हा उद्याच्या उत्सवाकरता तिचे नाक ठेचायला हवे. जसे तिचे तिचेच कचाचे. त्याने दिलेले ते सुंदर वस्त्र नाही फाडणार मी, पण त्याची आठवण करून देणाऱ्या बाकीच्या गोष्टी. माझी दृष्टी बागेच्या कोपऱ्यातल्या लताकुंजाकडे गेली. फार आवडती जागा होती त्याची ती. हा कुंजच उद्ध्वस्त करून टाकायला हवा. पण बाबांनाही तो कुंज आवडतो. त्यांनी सकाळी विचारले तर?
तर सांगता येईल काहीही. ती गोठ्यातली वांड कपिला फार धुडगूस घालते आताशा. दावे तोडून उधळते काय, हुंदडते काय, शिंगे रोखून अंगावर काय करते. ती रात्री सुटली असेल नि तिने या कुंजाची धूळधाण केली असेल असे काहीतरी सांगावे. मी त्या लताकुंजाकडे जाऊ लागले. इतक्यात मागून हाक आली, देवी! ती हाक ऐकून मला बरे वाटले. बाबांची सवय बदलली हे बरे झाले. परवापर्यंत कुठेही अगदी परक्यांसमोरसुद्धा ते आपले देव म्हणून खुशाल मला हाक मारायचे. जणू काही मी एक मुलगा आहे. कचासमोर त्यांनी अशी हाक मारली की लाजेने चूर होत असे मी. त्यांना कितीदा सांगितलेले, खूप रागावले सुद्धा त्यांच्यावर. तेव्हा कुठे आता मला ते देवी अशी न चुकता हाक मारू लागले आहेत. या मोठ्या माणसांचे सारेच विचित्र असतं. यापुढे देव म्हणून मला हाक मारायची नाही म्हणून मी हट्ट धरला. तेव्हा बाबा म्हणाले, तुला देव म्हणून काही तू देव होणार नाहीस, तू देवीच आहेस. त्यांना काय सांगायचे आता, कपाळ. तरुण मुलीचे मन लाजाळूच्या झाडाप्रमाणे असते. साध्या गोष्टीने त्याला संकोचल्यासारखे होते. हे त्यांच्यासारख्या तपस्व्यांना कळत नसावे. अष्टप्रहर ही माणसे कुठल्या तरी निराळ्याच जगात वावरत असतात. बाबांची हाक ऐकताच मी थांबले, वळले. ते हळूहळू पुढे आले. जवळ येऊन माझी हनुवटी वर करीत आणि माझ्या डोळ्यात खोल खोल पाहत त्यांनी विचारले, पोरी, अजून जागी आहेस तू? झोपच येईना बाबा मला. म्हणून म्हटलं जरा बागेत हातातले ते वस्त्र कसे लपवावे या विचारात काहीतरी बोलायचे म्हणून मी बोलून गेले. माझ्या पाठीवरून हात फिरवीत ते म्हणाले, कळतं पोरी, तुझं दुःख मला कळतं. मनोभंगासारखं दुसरं दुःख. कचाचा विषय आता मला विषासारखा वाटू लागला होता. तो बदलावा म्हणून मी मध्येच म्हणाले, बाबा, माझ्या चाहुलीनं जागा झालात तुम्ही? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग एक आवंढा गिळून ते म्हणाले, पराभवाचं शल्य सारखं टोचतंय माझ्या मनात पोरी. पुन्हा एकदा दीर्घ तपश्चर्याला बसावं आणि जगानं आजपर्यंत पाहिली नाही अशी नवी विद्या दाखवावी असं सारखं मनात येतंय माझ्या. मग करा ना सुरुवात. संजीवनीच्या तपश्चर्येच्या वेळी मी लहान होते. त्यावेळी माझे बाबा जगातले केवढे मोठे पुरुष आहेत हे कळत नव्हतं मला. आता तुम्ही तपश्चर्येला बसल्यावर मी तुमची सेवा करीन, तुमचे कष्ट हलके होतील. ते हसून उद्गारले, ते शक्य नाही.
असा राग आला मला बाबांचा. फार फार लहानपणी माझी आई गेली. तेव्हापासून बाबांनीच मला वाढवले, अगदी तळहातावरल्या फोडासारखे. हे खरे असले तरी देवयानी म्हणजे एक फुलपाखरू आहे, ती सुखप्रिय आहे, तपश्चर्येच्या कामी तिचा काही उपयोग नाही, ती आपली सेवा करू शकणार नाही, असा त्यांनी माझ्याविषयी आपला चुकीचा ग्रह करून घ्यावा. बाबांचे लक्ष कदाचित माझ्या हातातील वस्त्राकडे जाईल आणि मग रात्रंदिवस जळणाऱ्या आठवणीची आग त्यांच्या मनात अधिकच भडकेल असे भय मला वाटत होते. पण ते आपल्याच विचारात गढून गेलेले दिसले. चोहीकडे पसरलेल्या शुभ्र चांदण्याकडे पाहिल्यासारखे करीत ते म्हणाले, देव? अहं, देवी. अरे हो, चुकलेस की. ते हसून म्हणाले. मद्याचा उन्माद मला तपश्चर्याच्या उन्मादा इतकाच प्रिय होता. पण तशी वेळ येताच एका क्षणात दारू सोडली मी. मात्र जिभेवर रुळलेलं तुझं हे लहानपणाचं नाव. ते बोलता बोलता थांबले. क्षणभराने व्याकुळ स्वराने ते बोलू लागले. हा शुक्राचार्य संजीवनीचा स्वामी होता तेव्हा त्रिभुवन त्याला थरथर कापत होतं. पण आज जगातल्या हजारो जोगड्यांतला एक बैरागी होऊन बसलाय तो. नाही, हे सहन होत नाही मला पोरी. नख आणि दात गेल्यावर सिंहानं जगावं कशाला? संजीवनीचे हरण करून त्या कठोराने बाबांच्या काळजावर केवढा मोठा भयंकर घाव घातला होता. इतके दिवस झाले तरी त्या घावातून रक्तस्राव चाललाच होता. मी बाबांना धीर देण्याकरता म्हणाले, बाबा, तपश्चर्या करून तुम्ही तसली दुसरी विद्या सहज मिळवाल. मिळवीन, निःसंशय मिळवीन. एक सोडून 10 विद्या मिळवीन. पण त्या मिळवायला उग्र तप करायला हवं. तपाच्या वेळी साधकाचं मन सर्व उपाधींपासून अलिप्त असावं लागतं. माझ्या मागच्या तपश्चर्याच्या वेळी तू लहान होतीस. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे. माझी तपश्चर्या सफल व्हायला किती वर्षे लागतील कुणास ठाऊक. भगवान शंकर हे मोठे लहरी दैवत आहे. पण बाबा, मला पुढं बोलू न देता ते म्हणाले, माझ्या लग्नाची काळजी तुम्ही करू नका. हेच तू मला सांगणार ना? पोरी, आईबापाचं मन कळायला आईबापच व्हावं लागतं. तू नीट रांगूसुद्धा लागली नव्हतीस तेव्हापासूनच मीच तुझा बाप नि मीच तुझी आई झालो. तुझ्या बाललीलात मला ज्ञानाचा आणि मद्याचा असे दोन्ही आनंद मिळाले. या तीन आनंदांपलीकडचं जग मी जाणत नाही. संजीवनी माझ्यापाशी होती तेव्हा कोणताही ऋषी, देव, राजा माझा जावई व्हायला एका पायावर तयार झाला असता. पण दैत्यांना विजयी करण्याच्या उन्मादात माझं तिकडे दुर्लक्ष झालं. आज पोरी, तपस्व्यांचा राजा असलेला तुझा बाप आज भनंग भिकारी झाला आहे. माझी मुलगी पदरात घ्या म्हणून दुसऱ्याचे पाय धरण्याची पाळी माझ्यावर येणार आहे.
बाबांचा विलक्षण राग आला मला. त्यांच्यापाशी संजीवनी होती, ती गेली. गेली तर गेली, देवयानीचे रूप तर गेले नाही ना? स्वतः सौंदर्याच्या बळावरती. आईबापांची मुलांवर खूप खूप ममता असेल, पण ही माया आंधळी असते. तिला मुलांचे गुणदोष दिसत नाहीत, बहुधा गुणच दिसत नाहीत. नाहीतर देवयानीच्या लावण्याला भुलून त्रिभुवनातला कुणीही पुरुष तिच्या पायांवर लोळण घेईल हे काय बाबांच्या ध्यानात आले नसते? पण हे बाबांना समजावून सांगायचे कसे आणि कुणी? मी त्यांना पर्णकुटीत घेऊन गेले. एखाद्या लहान मुलासारखे त्यांना शय्येवर झोपविले. त्यांचे पाय चुरीत किती वेळ मी तिथे बसले होते. माझा डावा डोळा एकदम लवू लागला. मोठा शुभशकून असतो म्हणे हा. मी त्या डोळ्याला विचारले, का रे बाबा असा लवतोयस तू? उद्या असं विशेष काय घडणार आहे माझ्या आयुष्यात? त्यानं काहीच उत्तर दिलं नाही, तो लवतच राहिला. आम्ही साऱ्या जणी वनातल्या त्या विस्तीर्ण जलाशयापाशी पोहोचलो. बाकीच्या मुली आपापली वस्त्रे एका दाशीपाशी ठेवून स्नानाला उतरल्या. शर्मिष्ठेची व माझी वस्त्रे सांभाळणारी दुसरी दासी पुढे आली. मोठी वेंधळी वाटली मला ती. मी शर्मिष्ठेला म्हटलं, हे रत्न कुठून पैदा केलंस बाई? तिने हसत हसत उत्तर दिलं, अगं ज्या ब्रह्मदेवानं तुला आणि मला निर्माण केलं त्यानंच हे रत्नसुद्धा. मला तिचे हे बोलणे मुळीच आवडले नाही. हवे तर तिने मला म्हणायचे होते, आपल्याबरोबर मला कशाला बसवले या अजागळ पोरीच्या पंक्तीला? हा मस्तर आहे, दुसरे काही नाही. शर्मिष्ठेची नि माझी वस्त्र निरनिराळी ठेव असे त्या वेडपट दासीला बजावून मी पाण्यात उतरले. माझ्या मागून तिला काहीतरी सांगत शर्मिष्ठाही आली. जलाशयात जणू नील आकाशच क्रीडेकरता उतरले होते. वनश्री त्याच्यावर चवऱ्या वारीत होती. इतर मैत्रिणी थोड्या अंतरावर एकमेकींवर पाणी उडवून खेळत होत्या, पण खोल पाण्यात जाण्याची त्यांच्यापैकी एकाचीही छाती नव्हती. मी शर्मिष्ठेला हसत म्हणाले, जलक्रीडा म्हणजे काही भांड्यातल्या पाण्याचं मार्जन करणे नव्हे. आपण जरा लांब पोहत जाऊया, मग या भित्र्या पोरींना जरा धीर येईल. हे बघ, त्या कमळाशी खेळत असलेलं हंस हंसणीचं जोडपं, दोन चिमुकले पांढरे ढग तरंगत असावेत ना तसे. तिथं जाऊन परत काठापर्यंत जायचं. चल, कोण पैज जिंकतं ते पाहू. शर्मिष्ठा नुसती हसली. आम्ही दोघी पोहू लागलो. तिला खूप मागे टाकायची म्हणून मी भराभर हात मारीत पुढेच निघाले. माशासारखी पोहत होते मी. मधूनच मी मागे वळून पाहिले. शर्मिष्ठा सावकाश पाणी तोडीत मागून येत होती, एखाद्या कासवासारखी. आज तिची चांगली फजिती होणार म्हणून मी मनात हरखून गेले.
ही पोहण्याची पैज ती निश्चित हरणार. खट्टू होऊन ती काठावर आली म्हणजे मी नेसलेले पट्टांशुक पाहून अधिकच भडकणार. पोहत पोहत मी त्या कमळापाशी आले होते. शर्मिष्ठा अजून मागेच होती. पण मला एकदम दमल्यासारखे वाटू लागलं. आपण उगीच इतकीच घाई केली असे मनात आले. थोडा वेळ विसावा घेण्याकरता मी थांबले. वळून पाहते तो शर्मिष्ठा जवळ आली. मी झटकन वळले आणि सारे बळ एकवटून परत काठ गाठण्याकरता पोहू लागले. जाता जाता थोडी गंमत करावी म्हणून अंगावरून जाणाऱ्या शर्मिष्ठेच्या तोंडावर मी खूप पाणी उडवले. मी पोहत होते, पण ज्या वेगाने मी आले होते तो मंदावला होता. हातापायात थकवा जाणवला होता. मघाशी पाणी हसऱ्या बालकासारखे दिसत होते. त्याच्यावर किती नाजूक लाटा उठत होत्या. आता ते एखाद्या चिडून आदळआपट करणाऱ्या मुलासारखे भासू लागले. त्याच्यावर मोठमोठ्या लाटा उठत होत्या. घटकेत इतका बदल का व्हावा हे मला कळेना. मी समोर निरखून पाहिले. वनात मोठा सोसाट्याचा वारा सुटला होता. वृक्षवेली कुणीतरी गदागदा हलवल्यासारख्या दिसत होत्या. धूळ एकसारखी वर उडत होती. अंतराळ धूसर करून टाकीत होती. मी घाबरले. इतक्यात शर्मिष्ठा मागून येऊन झपझप माझ्यापुढे गेली. मी तिला हाक मारली, पण तिने ओ दिली नाही. माझ्या आधी शर्मिष्ठेने काठ घातला. मी मेले की जिवंत आहे याची तिला कुठे पर्वा होती. तिच्याभोवती 5-7 मैत्रिणी गोळा झाल्या. त्यांच्याशी बोलत बोलत ती दासीकडे गेली. एकदम वृक्षाआड दिसेनाशी झाली. काठाला पाऊल लागताच मी खाली मान घालून चालू लागले. त्या मैत्रिणींनी माझ्याभोवती कडे केले. शर्मिष्ठेने पैज जिंकली होय ना, असे म्हणून त्या मला चिडवू लागल्या. त्यातल्या दोघींना दूर ढकलून मी दासीकडे गेले. तिने माझी वस्त्र पुढं केली. मला संताप आला. ती वस्त्रे माझी नव्हती. कचाने दिलेले जे सुंदर वस्त्र मी आज नेसणार होते ते तिने शर्मिष्ठेला दिले होते. गधडी कुठली, असं म्हणून मी खाडकन तिच्या मुस्काटात मारली आणि शर्मिष्ठा जिथे वस्त्र बदलत होती तिथं गेले. माझे सुंदर अशुंक जे वसंतोत्सवाकरता मी जपून ठेवले होते ते वस्त्र ती नेसली होती. माझा राग अनावर झाला. त्या वस्त्राचे एक टोक धरून मी ते जोरजोराने ओढण्याचा प्रयत्न करू लागले. शर्मिष्ठा माझ्याकडे रागारागाने पाहत म्हणाली, हे ग काय देवयानी, तू शर्यत हरलीस त्याचा राग माझ्यावर काय काढतेस? लंगडं ते लंगडं. मी फणकाराने उत्तरले, मी लंगडी आहे का पांगळी आहे हे मग पाहू. तू आंधळी आहेस याची व्यवस्था कर आधी. कुणाचं वस्त्र नेसले आहेस ग तू? माझं. डोळे फुटले आहेत वाटतं तुझे. हे वस्त्र माझं आहे.
युद्ध थांबल्यावर आईला इंद्राणीकडून भेट म्हणून आलेलं वस्त्र आहे हे. तुझ्यासाठी काढून ठेवते असं रात्रीच सांगितलं होतं तिने मला. तुझ्या आईला इंद्राणीकडून भेट येत असतील, नाहीतर डाकिनीकडून येत असतील. मला काय करायचं त्याच्याशी? नसत्या मोठेपणाच्या गोष्टीच सांगतेस नि दुसऱ्याचं वस्त्र, माझं वस्त्र मुकाट्यानं दे मला. मी देणार नाही. काय करणार आहेस तू? मी ओढीत म्हटले. काय करणार आहे मी? मी कोण आहे हे ठाऊक आहे ना? आहे, पुरं पुरं ठाऊक आहे. वृषपर्वा महाराजांच्या पदरी असलेल्या एका भिक्षुकाची मुलगी आहेस तू. शर्मिष्ठेने बाबांना भिक्षुक म्हटले होते, त्यांचा भयंकर अपमान केला होता. तिला काय बोलू आणि काय बोलू नको, तिचा कसा सूड घेऊ असे मला झाले. पण संतापाने माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी बोलत नाही असे पाहून ती अधिकच चेकाळली. ती म्हणाली, भिकारडे, तू खुशाल रागव, आदळआपट कर, हवं तर भुईवर गडबडा लोळ, नाहीतर जन्मभर माझा द्वेष करीत बैस. इथे कुणाला तुझ्या रागालोभाची पर्वा आहे? बोलून चालून मी राजकन्या आहे. तू माझ्या वडिलांच्या एका आश्रिताची मुलगी आहेस. बाबा त्यांना गुरुदेव गुरुदेव म्हणतात. हा बाबांचा चांगुलपणा आहे. राजसभेत बाबा सिंहासनावर बसतात, तुझा बाप मृगजिनावर बसतो. हे अंतर पुन्हा कधी विसरू नकोस. तिच्या झिंज्या धराव्यात आणि तिला फरफटत ओढीत नेऊन वनातल्या कुठल्या तरी पडक्या विहिरीत ढकलून द्यावे अशी इच्छा मला झाली. पण रागाने माझे हातपाय लटलट कापू लागले होते. मी मूर्छा येऊन पडते की काय? आमचे भांडण सुरू झालेले पाहून मघाच्या मैत्रिणी जवळ आल्या होत्या. मी लटलट कापत आहे हे त्यांच्या लक्षात आले असावे. त्या खो खो हसू लागल्या. त्या हसण्याने माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांच्याबरोबर शर्मिष्ठाही हसू लागली. माझ्या मनात अपमानाचा वणवा पेटला. असे धावत नगरात जावे, बाबांना हे सारे सांगावे आणि पाणी प्यायला सुद्धा इथं मी राहणार नाही असे त्यांना बजावून मी धावत सुटले. मागून शर्मिष्ठेचा आवाज आला, देवयानी थांब, देवयानी जरा थांब. नीच, दुष्ट, उन्मत्त. मी मागे वळून सुद्धा पाहिले नाही. विद्ध हरणीप्रमाणे मिळेल त्या वाटेने मी वनात धावू लागले. तर मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मी आज आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.